मला वावगं काय खपत नाही. जर एखादा बलात्कार झाला तर मी पोलिसांना पण मारायचं कमी करत नाही. काय करणार मला सांग? जेव्हा तुम्हाला ज्या कामासाठी तुमची नेमणूक केली असेल आणि तुम्ही ते काम जर करत नसाल तर करणार काय? अन्याय मी सहन करू शकत नाही. तोच माझा एक आहे. आणि कुठल्याही प्रकारचा आर्थिक असू दे, मुलींच्या बाबतीत तर अजिबात नाही म्हणजे नाही. मी राजकारण कधी केलं नाही. मी केलं तर सर्वसामान्य माणसाच्या हिताचं समाजकारण जोपासण्याचं काम केलं. प्रत्येक वेळेस अख्खा जिल्हा जर एका बाजूला असला आणि जर एखादा चुकीचा निर्णय घेत असला तर मी विरोध केला, पक्ष कुठला पण असू दे. आणि मग सगळे मनात त्यावेळेस लोक सगळे मना म्हणजे असे माझ्याकडे नजरेने बघायचे, जणू काय मी त्यांचा विरोधक आहे. जे योग्य आहे ते योग्य आहे, जे योग्य नाही ते योग्य नाहीच. लोकहिताच्या विरोधात जर एखादं काय घडत असेल तर नैतिकदृष्ट्या माझं कर्तव्य आहे की मी त्याला अडवणं. आणि मग प्रत्येक जणांनी धास्ती घ्यायची, नको बाबा आले, मी आलो, चर्चा चालू असली की सगळे गप्प बसायचे. मी म्हणलं चालू द्या, म्हणलं 2 मिनटं आलो, माझं काम करून जातो, पण काय दुसरं तरी चर्चा करा ना. पण एक लक्षात घ्या, मग अनेकांनी सांगितलं तुम्ही प्रवाहाच्या विरोधात जाताय. मी म्हणलं प्रवाहाच्या विरोधात म्हणजे काय? प्रवाहाचा अर्थ काय? लोकहिताच्या विरोधात जर काम, हिताच्या विरोधात जर निर्णय होत असतील ते गपगुमान बघत बसायचे, त्याला विरोध करायचा नाही का? का संख्याबळ जास्त आहे म्हणून तो प्रवाह आहे? नाही. म्हणलं ते प्रवाह नाही आहे. जेव्हा आपण लोकांच्या हिताच्या बाबतीत विचार करतो, लोकांची बाजू मांडतो, त्याला प्रवाह म्हणतात. मी प्रवाह आहे म्हणलं ते माझ्या विरोधात आहेत, त्यांनी खबरदारी घ्यावी. ह्या विचारांनी प्रेरित होऊन आजपर्यंत मी काम केलं.